आधारावरती एक जात जरी आरक्षणात गेली असली तरी त्यांच्या पोट जाती त्या जातीच्या आधारावर घातल्या. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे. कुणबी म्हणजे शेतकरी. विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती, महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय सुद्धा शेती. विदर्भातल्या मराठ्यांच्या आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांचे रुटीबिटी व्यवहार होत आहेत. आमचा व्यवसाय एकच, आमचे नातेगोते एक, आमची जात सुद्धा एक. त्यांना जर व्यवसायाच्या आधारावर दिलं तर महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय सुद्धा शेतीचे. एकशे ऐंशी जाती अगोदर घातल्या, आज एकशे ऐंशी जातीच्या साडेतीनशे ते चारशे जाती झाल्या. जर अगोदर एकशे ऐंशी जाती होत्या तर साडेतीनशे चारशे जाती परत झाल्याच कशा? एकशे ऐंशी जातीच्या पोट जाती म्हणून बाकीच्या जाती यांनी आरक्षणामध्ये घेतल्या. मग आमचं म्हणणं आहे त्र्याऐंशी क्रमांकाला जर मराठा तिथं जर कुणबी असेल तर कुणब्यांची पोट जात मराठा होत नाही का? जर मराठ्यांची पोट जात कुणबी आहे, बाकीच्यांचे उपजाती पोट जाती म्हणून तुम्ही घातल्यात तर मराठ्यांची का घातली नाही? आपला तिसरा मुद्दा आहे मराठ्यांच्या शासकीय नोंदी आहेत. हैदराबादचं गॅजेट आहे, त्या गॅजेटमध्ये सगळाची सगळा मराठवाडा हा ओबीसी आरक्षणात आहे. ते गॅजेट का लागू केलं जात नाही? छत्रपती शाहू राजांनी या राज्यातल्या आणि देशातल्या लोकांना आरक्षण दिलं. ते सातारा संस्थांच्या गॅजेटमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला सगळा मराठा कुणबी म्हणून का घेतला जात नाही? बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा त्यातही सगळा मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात का घेतला जात नाही? आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या, सरकारने आपल्याला लेखी दिलाय.
मग त्यांच्या नातेवाईकाला का दिलं जात नाही? मराठ्यांच्या सरकारी नोंदी तरीही मराठ्यांना आरक्षण दिलं जात नाही. आणि यांच्या कुणाच्याच सरकारी नोंदी नाहीत. असेच पळवाटाने आलेले सगळे मागून पुढून कुंकून घुसले. तुमची कुणाची नोंद आहे का? नाही, तरी तुम्ही आरक्षणात, आणि आमच्या नोंदी असून आम्ही आरक्षणात नाही. बघा उलटा न्याय. काल माझ्याकडे कैकाडी समाजाचं एक पथक आलं होतं, शिष्टमंडळ. त्यांनी सांगितलंय तुमचं तरी बरं आहे, आमचा लयच पचका झालाय. म्हणलं तुमचं काय झालं बा आता? आमचं दुरण टेकान आणखीन तर तुमचं काय झालंय? ते म्हणले आमची एकच जात आहे कैकाडी समाजाची, दोन तीन नाहीत काही नाही. विदर्भात कैकाडी समाजाची जात एस सी आरक्षणात आहे. खानदेशात कैकाडी समाजाची जात एस टी आरक्षणात आहे. आणि मराठवाड्यात कैकाडी समाजाची जात ओबीसी आरक्षणात आहे. बघा मंडल कमिशनचा प्रताप कशी काडी लावून ठेवली मंडल कमिशन. एकच जात तीन जाती, म्हणजे विदर्भातली कैकाडी समाजाची जर मुलगी केली ती तिकडे एस सी आहे, मराठवाड्यात आली ती ओबीसी होती. मराठवाड्यातली कैकाडी समाजाची मुलगी ही इथं ओबीसी आहे, विदर्भात दिले ती एस सी होती. आणि विदर्भातली कैकाडी समाजाची मुलगी जर खानदेशात दिले तिकडे गेले ती एस टी होती. म्हणजे आपल्यासारखं झालं ना त्यांचं बी. आपण विदर्भात गेलो तिकडे गेले की ती कुणबी होती, तिकडची पोरी की आपण केली ती इकडे आली ओपन होती. कोणाचेच कोणाला मेळ नाही. आपला नेमका आंतरजातीय विवाह आहे का रोटी बिटी व्यवहार आहे, काहीच मेळ लागा नाही. माझ्याकडे आपल्याच मराठवाड्यातला आलता जालना जिल्ह्यातला, तेव्हा म्हणला मग आपली बाईक विदर्भातली ती कुणबी आहे, मी ओपन आहे, पोराला काय लो? म्हणलं आता मी काय सांगू बा, काय लो हाय का नाही लफडं. ते म्हणला ती मपली पाहुणे, मी तिचा पाहुणा, दोघं मराठा, पण पोरगा आता ओपन धरा का ओबीसी धरा, म्हणलं काहीतरी धरा, आता आरक्षण मिळूस तर काय करता आता. ही सत्य परिस्थिती आहे. मराठ्यांचा नोकरीतला टक्का वाढायचा कमी झाला. जो मराठा नोकरीला लागला त्याची बढती होत नाहीये, त्याच्या मुलाला केंद्रीय कॉलेज मिळत नाही त्या आरक्षणामुळं.
मराठ्यांच्या लोकांनी रात्रंदिवस कष्ट करायचे आणि मुलं शिकवायचे, या आरक्षणामुळे त्याला नोकरी लागत नाही किंवा उच्च शिक्षण मिळत नाही. या हिंगोली शहरातून मी सरकारला जाहीरपणानं सांगतोय, तेरा तारखेच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या. जर ओबीसीतून आरक्षण नाही दिलं, तेरा तारखेच्या नंतर निर्णय झालेला तुम्हाला झेपायचा नाही. बहुतेक बहुतेक आपली बैठक मुंबईत होण्याची शक्यता आहे मग. पण ह्या बारीन तुमच्यावर आता तुम्ही म्हणता तसंच ह्या बारीन. गेल्या वेळेस मी माघारी चला म्हणलो होतो, तुम्ही आलते, तुम्ही जर ह्या बारीन म्हणले ना इथं जागेवर बस, माघारीत नाही जात, तिथंच बसू जाऊ द्या जवळ असलं त्याला काय नाविलाज आपलं, त्यांना छगन भुजबळच लागतोय, कडाल घेऊन हिंड म्हणा. ते गेले कामातून, त्याने केली टोळी तयार, सगळ्याला काम वाटून दिले त्यांनी. तू हे बोल, तू ते बोल, तू ते बोल, ते तू बोल आणि बाकीचं मी बोलतो. तो झाला मुकादम. तो तिथून इशाऱ्यावर कान फिरतो, पण त्याला माहीतच नाही आणखीन मराठे शांत आहेत तवर आहेत. आणि एकदा का बाबा त्यांचा संयम सुटला रे बाबा, मग आता नाही सांगत तुला, विधानसभा येऊ दे मग सांगतो कचका. एक जणाला दाखल आहे, तो बी असे डाव टाकीतोय मायावर, पडेल फडेल सगळे गोळा केले त्याने आता छगन भुजबळ पुरे. आणि आपल्या विरोधात बोलायला सुरुवात केली. खोड किती करतोय बघा ना. आंतरवालीत आपलं आंदोलन चालू आहे, त्याच्या पुढं आणून बसलं त्यांनी. आणि मला म्हणते जातीय तेढ नाही निर्माण झाला पाहिजे. आता जातीय तू पुढं बसल्यावर हटकून काय होईल? तरी मी संयम ठेवला, कुठंही गालबोट लागू दिलं नाही, कारण मराठ्यांची काय ताकद असतील, काय संस्कार आहेत हे मी दाखवून तिथं दिलं, कुठं होऊ दिलं नाही काहीच. आणि तुम्हालाही आज सांगतो, ही मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली, माय बापा हो, मी तुमच्या शब्दाच्या पुढं कधी नाही गेलो. तुम्हालाही माझी विनंती, नरड्याला येईपर्यंत विनंती, जवळ सहन होतंय तोपर्यंत करूया, पण माझे हात जोडून विनंती, गोरगरीब ओबीसीच्या अंगावर मराठ्यांनी जायचं नाही आणि गोरगरीब ओबीसींनी मराठ्यांच्या सुद्धा अंगावर यायचं नाही.
हे राजकारणी लोक आपल्या आपल्यात लावून देतील, कोणी मदतीला येत नाही. गोरगरीब मराठ्यावर आणि गोरगरीब ओबीसीवर केसेस होतील, कोणी सात बारा सुद्धा घेऊन येत नाही. छगन भुजबळाला नाही कळणार, कारण त्याला वाटतंय तो जेलमध्ये जाऊन आला, सगळा ओबीसी जेलमध्ये गेला पाहिजे. ते त्यांनी असं पेरलंय ना भयानक की दंगली व्हावात म्हणून. मी तुमच्या साक्षीने आणि तुमच्या मायबाप जनतेच्या पायाला हात लावून सांगतो, त्याचा कुठं डाव मी दंगल घडण्यात यशस्वी नाही होऊ द्याला आणि पुढच्या काळात सुद्धा होऊ द्यायचा नाही. ते काही टाकी ते मला, ते तर मागा मागा म्हणला, ऐ हलत कस काय तू आल्यावर हलायला लागलं का? आधीच हलत होत. आधीच आरक्षण नाही बाबा, आरक्षण मिळू तर थांब, हालू नको बरं का, मला आधीच भे वाटतंय. त्यांनी वेगळे अर तसं घेत नाही हे असं. अरे बाबा दुमते तिमते केले सगळे. ते आता त्यांच्या त्यांच्यात कानात बोलत आहे, ते म्हणतात वय हे जरांगे पाटील काय रसायन आहे रे. ते म्हणतोय मीच पडलोय, मला काय विचारतो, मला काही नाव ठेवते ती, कसलं गाणं दिसतं एवढं एवढं सखेचे, काय करायचं बा छगन भुजबळ मी कसला असतो, तुला काय मला काय लग्न करायचं तुझ्यासोबत, तुला करायचं काय, मी कसला दिसून दे नाही तर मी आपलं वजन असून दे नाही नसून, तुला काय करायचं, तू तुला बघ ना. मी मग बघत होतो, मी पुढा येणार आहे, हा काय म्हणणं आहे तू, पण तुला नीट केलं का नाही, मला काहीच अक्कल नाही बा तो या म्हणण्याने. काही काही म्हणतात मला घटना कळत नाही, कायदा कळत नाही, शिकलेलंच नाही, चौथीच शिकलेलं आहे. अरे चौथीला मला तीन मार्क पडले, तुला काय करायचं? तुम्ही एवढे हुशार आहेत, तुम्हाला सगळ्याला पालथं टाकून दीड कोटी मराठा आरक्षणात घातला का नाही? मी असू दे माया मराठाला मी येणार बरा आहे, तू मग शिकलेला आहे, तू तसाच राह, मी तुला करायचं काय कसला असू दे, मी पायावर नाही चलत टकोऱ्यावर चलवतोय, तुला काय करायचं? काय काय तर ते मला काही म्हणते, काही काही तर आता नवीनच लिहिलंय म्हणले, काहीतरी मिथूनच हे म्हणले मी. तुला काय करायचं, मी मिथून असो नाही तर काही असो, तुला काही घेणं आहे का? पण खुटी कशी जाम फुगली ते, कस काय उलटी पालटे केले सगळे, मस्तीची रिली का नाही? तुला करायचं काय? तू तुझ्या जातीचं बघ, तुझी जात मोठी करायचं बघ, लोकांच्या माप घेतो कशाला? आणि मग माप घेता घेता सव्वीसच्या धुऱ्या उताने करून घेतल्या. आता तर दोनशेच्या करणार आहेत आम्ही. मग आमच्या नादी लागलो खलास, दोनशे सुपडा साप कायम घरी नुसतं जमिनीवर बसायचं, माती टोकरायची. मग कस काय पडलो, कस काय पडलो, कस काय पडलो, कस काय पडलो, दुसरं काही कामच नाही करायचं, नुसती माती टोकरायची. हा. मराठ्याच्या नादी लागले कार्यक्रम. माय बापा एकजूट असू द्या, यांनी किती षडयंत्र करू द्या, सरकारनं अभ्यासात सुद्धा आपल्या विरोधात उतरलेत मराठ्यांचे, तेही बोलायला लागले. ही मागणी टिकणार नाही. आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या, दीड कोटी मराठा आरक्षणात गेलाय. हैदराबादचं गॅझेट लागणार आहे, सातारा संस्थांचं सुद्धा घेतलं जाणार आहे. आपली खरी मागणी सर सगाट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या ही आहे. काहींचं म्हणणं हे सगळे सोयरे टिकणारच नाही. काहींचं म्हणजे आपलेच अभ्यासक, पण त्याचं लय पोट दुखत ते काही अभ्यासक.